नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. परभणी शहरातील जिल्हाधिकारी कार्यालयासमोरील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यासमोरील संविधान प्रतिकृतीच्या अवमानाची घटना आणि सोमनाथ सूर्यवंशी यांच्या दुर्दैवी मृत्यू प्रकरणाची चौकशी करण्यासाठी मुंबई उच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती विजय एल आचलिया यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज मंगळवारी त्यांनी परभणी शहरातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला भेट देऊन परिसराची पाहणी केली, तसेच शहरातील काही दुकानांची पाहणी केली. त्यानंतर नवा मुंढा पोलीस स्थानकास भेट देऊन संपूर्ण घटनेची माहिती घेतली. यावेळी जिल्हाधिकारी रघुनाथ गावडे, जिल्हा पोलीस अधीक्षक रवींद्रसिंह परदेशी, अप्पर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, नवा मुंढा पोलीस स्थानकाचे पोलीस निरीक्षक पांडुरंग गवते आदी उपस्थित होते. तत्पूर्वी सकाळी निवृत्त न्यायमूर्ती आचलिया यांनी जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक आणि महानगरपालिका आयुक्त यांच्या समवेत बैठक घेऊन घटनेचा सविस्तर आढावा घेतला. गोद पहिनकर यांच्या दिशादर्शक भाषणे या ललित लेखसंग्रहात संस्कार मूल्य पाहावयास मिळतं, तर भावधारा या काव्यसंग्रहातील कविता मनाचा ठाव घेणार आहेत, असे प्रतिपादन ज्येष्ठ चित्रकार तथा कवी भ. मा. परसवाळे यांनी केलं. मराठवाडा साहित्य परिषद शाखा परभणीच्या वतीनं शहरातील बी. रघुनाथ महाविद्यालयात आयोजित पुस्तक प्रकाशन समारंभात ते बोलत होते. परभणी येथील ज्येष्ठ साहित्यिक गोद पहिनकर यांच्या भावधारा या काव्यसंग्रहाचं आणि दिशादर्शक भाषणे या लेखसंग्रहाचं प्रकाशन करण्यात आलं. यावेळी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ज्येष्ठ विधिज्ञ अशोक सोने, प्रमुख अतिथी म्हणून कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव, साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त कथाकार डॉक्टर आसाराम लोमटे, लेखक गोद पहिनकर यांची उपस्थिती होती. यावेळी डॉक्टर लोमटे यांनी राष्ट्रपती पुरस्कार प्राप्त आदर्श शिक्षक गोद पहिनकर यांचा हा चिंतनपर लेखसंग्रह युवा पिढीला विधायकता आणि सकारात्मकता याकडे घेऊन जाणार आहे. ईश्वर, धर्म, शिक्षण, माणूस, स्वातंत्र्य, मन, विवेक, देशभक्ती अशा विविध विषयांवर त्यांनी लेखसंग्रहात अत्यंत प्रभावी विचार व्यक्त केले आहेत, असे ते म्हणाले. यावेळी कवी प्राध्यापक इंद्रजित भालेराव, निवृत्त उपजिल्हाधिकारी विश्वंभर गावंडे यांनीही आपले विचार व्यक्त केले. यावेळी साहित्यिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. राज्य शासन आणि बालहक्क आयोग यांच्या वतीनं बालसंरक्षण क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या अधिकारी आणि यंत्रणांचा सन्मान मुंबई येथील यशवंतराव चव्हाण प्रतिष्ठानमध्ये महाराष्ट्र राज्य बालहक्क संरक्षण आयोगाच्या वतीनं आयोजित बालस्नेह पुरस्कार 2024 समारंभात करण्यात आला.
परभणी जिल्हा महिला आणि बालविकास कार्यालयाला हा बालस्नेही पुरस्कार प्रदान करण्यात आला. परभणी जिल्ह्यात एकूण 6 प्रकारामध्ये बालस्नेह पुरस्कार प्राप्त झाला असून बालस्नेही पुरस्कार वितरणासाठी महिला व बालकल्याण विकास मंत्री आदिती तटकरे, राज्यमंत्री मेघना बोर्डीकर, प्रशांत नारनवरे, श्रीमती सुशीबेन शाह आदी मान्यवर उपस्थित होते. उत्कृष्ट जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी म्हणून परभणी जिल्ह्याचे जिल्हा महिला आणि बालविकास अधिकारी कैलास तिडके यांच्यासह परिवीक्षा अधिकारी मनीषा तांदळे यांनाही बालस्नेही 2024 या पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं आहे. जिल्हा बाल संरक्षण कक्ष, बालकल्याण समिती, जीवन आशा शिशुगृह आणि लक्ष्मी प्रतिष्ठान संचलित मुलांचे बालगृह निरीक्षण गृहाचे काळजी यांचाही यावेळी सत्कार करण्यात आला. उन्हाची तीव्रता वाढत असल्यामुळे आगामी काळात पिण्याच्या पाण्याचा प्रश्न हा गंभीर होणार आहे. हीच बाब ओळखून परभणी शहरातील प्रभाग क्रमांक 3 भैयासाहेब आंबेडकर नगर वांगी रोड येथे वंचित बहुजन आघाडीच्या वतीने नागरिकांसाठी थंड पेयजल केंद्र सुरू करण्यात आले आहे. याचे उद्घाटन वार्डातील ज्येष्ठ नागरिक मारुती ढगे यांच्या हस्ते करण्यात आलं. पेयजल केंद्र हे मिलिंद खंदारे युवा जिल्हा कोषाध्यक्ष यांनी सुरू केले आहे. यावेळी गणेश गाडे, जिल्हाध्यक्ष रणजित मकरंद, मुजफ्फर खान, प्राध्यापक कुमार गौरव, संदीप खाडे, प्रमोद कुटे, दिलीप बोरकर, दिलीप पंचांगे, यशवंत सोनवणे, बालाजी पाईकराव, सिद्धार्थ खंदारे आदी पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.